जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की मनुष्य हा समाधानी नसल्यामुळे दुःखी आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख हे असतंच, पण मात्र इतरांचं बघून, इतरांचं वैभव बघून, इतरांचं सर्व काही प्रॉपर्टी बघून मनुष्य दुःखी होतो. त्याच्याकडे आहे, माझ्याकडे का नाही, हा विचार करून मनुष्य दुःखी होतो. पण समर्थ म्हणतात की एक गोष्ट लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा, बंगलेवाला जरी असला तर त्याला काही ना काहीतरी व्याधी असतात, काही ना काहीतरी दुःख असतो. तो जगाला येऊन सांगत नाही की माझ्याकडे करोडो प्रॉपर्टी आहे पण मला सुख शांती आणि समाधान नाही. हा तो कधीही सांगणार नाही, पण आपल्याला मात्र त्याचं वैभव दिसतं. म्हणून समर्थ म्हणतात की आरोग्य, आरोग्य धनसंपदा हीच आपली खरंच प्रॉपर्टी आहे. कोट्याधीश रुपये आहे, पण जर आरोग्य आपल्याला साथ देत नसेल तर त्या कोटी रुपयाचा काय उपयोग? कोटी रुपयाने ओरिजिनल डोळे आपण खरेदी करू शकत नाही की ओरिजिनल हात पाय आपण खरेदी करू शकत नाही. आपला घरातला कॅमेरा किंवा ऑफिसमधला कॅमेरा लाईट गेली तर बंद पडते, पण आपल्या डोळ्याचा कॅमेरा मात्र 10-10 किलोमीटरचं पाहतो, पण तो कधीही बंद पडत नाही, तो नेहमी ऑनलाईन असतो, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की मोठी गोष्ट मिळतोपर्यंत आपण शांत बसतो की हे एवढंच झाल्यावर मी आनंद मानणार, की एवढंच झाल्यावर मी पार्टी करणार, एवढंच सक्सेस झालं की मी सेलिब्रेशन करणार. नाही म्हटले समर्थ, ती वेळ येण्या अगोदर जर आपला मृत्यू झाला तर. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद व्यक्त करता आलं पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला तो आनंद साजरा करता आला पाहिजे. एखादं लहान बाळ जर आपल्या समोर आलं तर त्याला आपणही लहान म्हणून त्याच्याबरोबर खेळता आलं पाहिजे. एखाद्याचा बर्थडे असेल तर छोटासा केक बनवून आपणही तो बर्थडे साजरा केला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात की आनंद आनंद चहूबाजूने आहे, पण आपल्या डोळ्यावर दुःखाचीच पट्टी आहे, त्यामुळे चहूबाजूला आपल्याला दुःखच दिसत आहे. समर्थ म्हणतात क्षणाक्षणाचा तुम्ही आनंद घ्या, उपभोग घ्या. जर निराशा आली किंवा नकारात्मक विचार आले तर मस्तपैकी बागेत जावा, बागेतले वृक्ष बघा, ते किती कडक ऊन असले तरी कोणाकडे तक्रार करत नाहीत. सगळा ऊन, वारा, वादळ, वीज सगळं काही सहन करतं आणि इतरांना सावली देतं, फळं देतं, सो गार हवा देतं. बघा म्हणले, त्यांना भगवंताकडे तक्रार केली का? तो देणारा बनला आहे, पण आपण मात्र घेणारा बनल्यामुळे आपल्याला दुःख आलं आहे, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही देणारं बना, कधीही घेणारं बनू नका. अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका, पण कर्म मात्र चोख करा. कर्मावर विश्वास ठेवा, भगवंतावर विश्वास ठेवा, कारण कर्म हे भगवंत बघतो. आणि म्हणून श्रीकृष्णाने भगवद्गीतेतही सांगितले आहे की अर्जुनाला आणि इतरांनाही की कर्म उत्तमाचे करा, फळाची अपेक्षा ठेवू नका, फळ हे उत्तमच करणार आहे, उत्तमच होणार आहे.
बघा म्हणले समर्थ, आपण कोठेतरी कोणाचं जरी चांगलं केलं तर पुढे जाऊन आपलंही चांगलं होत असतं. म्हणून समर्थ म्हणतात की आत्म्याचे आशीर्वाद घ्या, तळतट मात्र कोणाचंही घेऊ नका. बघा म्हणले समर्थ, आपण आहे या स्थितीत, आहे या घराच्या परिस्थितीमध्ये आपण आनंदित असतो, पण आपण म्हणतो नाही मी दुःखीच आहे, मला त्रासच आहे. पण ज्यावेळेस आपल्यापेक्षाही जास्त दुःखी व्यक्ती आपण बघतो त्यावेळेस मात्र आपल्याला बरं वाटतं की खरंच आपल्याला त्या व्यक्तीपेक्षा तर दुःख नाही ना, त्या व्यक्तीपेक्षाही जास्त दुःख तर नाही ना. बघा म्हणले समर्थ, एक व्यक्ती होता आणि तो समुद्र किनारी फिरत होता. फिरत असताना थोडा वेळ तो तिथे बसला. बसल्यानंतर अचानक एक लाटेच्या बरोबर त्याला एक सोन्याची काठी त्याला त्या लाटेबरोबर बाहेर येताना दिसली. मग त्याने पटकन ती सोन्याची काठी घेतली आणि बघा म्हणजे त्याला खूप आनंद झाला की ही सोन्याची काठी मला मिळालेली आहे. आज मग जर हे दुकानात जाऊन विकलो तर मी खरंच करोडपती होईल. आणि बघा क्षणामध्ये ती त्याच्या हातातून ती सोन्याची काठी पडली आणि जसं पडली तसं समुद्राने ती काठी लाटेभोवती आत ओढून घेतली. मग मात्र तो खूप दुःखी झाला, रडू लागला, ढसाढसा रडू लागला. बघा म्हणले समर्थ, पहिली गोष्ट म्हणजे तो समुद्रकिनारी फिरण्यासाठी गेला होता. दुसरी गोष्ट म्हणजे थोडा वेळ निसर्गाचा आनंद उपभोग म्हणून तो तिथं बसला. तिसरी गोष्ट म्हणजे त्या लाटेभोवती लाटेच्या वाटेने त्याला सोन्याची काठी सापडली. बघा म्हणले समर्थ, एक तर सोन्याची काठी त्याची नव्हती, मग गेलं म्हणून दुःख करायची काय गरज होती? पण मनुष्य येथेच चुकतंय. एक तर आपलं ते या सृष्टीवर काहीही नाही, आपण येताना काय आणलेलं आहे आणि जाताना काय नेणार आहे, हा जर प्रश्न स्वतःला आपण विचारला तर खरंच आपल्याला आनंद मिळणार आहे, समाधान मिळणार आहे आणि सुख शांती मिळणार आहे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून सोन्याची काठी गेली म्हणून तो रडत बसला. बघा म्हणले समर्थ, एक तर सोन्याची काठी त्याची नव्हती आणि गेला म्हणून तो रडत होता. म्हणजे आपलं नसताना आपण का रडायचं, आपण आपलं नसताना का दुःखी व्हायचं, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा एक जण शिष्य गुरुदेवांना म्हणला की गुरुदेव, दुःख म्हणजे काय असतं, मनुष्य दुःखी का होतो? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, असं तुला मी सांगितलं तर कळणार नाही, त्यासाठी तुला माझ्याबरोबर शहरात यावं लागेल, एक दिवस फिरावं लागेल. गुरुदेवाने शिष्याला शहरात घेऊन गेले, हॉटेलमध्ये नेलं, मस्तपैकी त्याला नाश्ता दिला, परत बागेत नेलं, परत गार्डनमध्ये नेलं, काय असेल ते खरेदी करायला सांगितलं, परत त्याला पूर्ण मोठ्या मोठ्या इमारती दाखवल्या. मग रात्र झाली, सगळीकडे झगमग लाईटी होत्या, खूप सुंदर कंपन्या, खूप सुंदर घरं, खूप सुंदर रोड त्याला दिसू लागले. त्या शिष्याला त्याला खूप आनंद झाला.
की गुरुदेवाने आज मला किती मस्त ठिकाणी आणलं आहे, किती छान ह्या इमारती आहेत, किती सुंदर घर आहेत, किती मस्त कंपनी आहेत, इथं गार्डन आहे, हॉटेल मोठे आहेत, इथं सगळं काही रेस्टॉरंट आहेत, इथं कपड्याचे दुकान मोठे मोठे आहेत, मॉल आहे, हॉटेल आहे, सगळं काही इथं मिळतं. किती त्या शिष्याला आनंद झाला. आणि गुरुदेव म्हणाले, चल आता आश्रमामध्ये. त्यावेळेस त्याला इच्छा नव्हती आश्रमामध्ये जायची, पण आता नाईलाज, कुठे राहायचं तरी कुठे, म्हणून तो नाईलाजाने आपल्या गुरूंबरोबर आश्रमात गेला. बघा, आश्रम हे जंगलाच्या ठिकाणी होतं, आजूबाजूला काही वस्ती नव्हती. त्यावेळेस मात्र आश्रमामध्ये फक्त एक फक्त मेणबत्ती लावली जायची, पूर्णपणे अंधार असायचा. आणि मग मात्र त्या रात्री गुरुदेव झोपी गेले, पण शिष्य मात्र रात्रभर जागाच होता, आतनं बाहेर बाहेर आत असं करत होता. मग त्यावेळेस गुरुदेवांना जाग आली आणि गुरुदेव शिष्याला म्हणाले, अरे तू का झोपत नाहीस? त्यावेळेस बघा तो शिष्य म्हणाला, गुरुदेव आज मी दुःखी आहे. गुरु म्हणाले, रोज तर तू आनंदात असतो, आज का दुःखी आहे? त्यावेळेस तो म्हणाला, गुरुदेव मी ज्यावेळेस तुमच्याबरोबर शहरात आलो त्यावेळेस मला तिथलं वातावरण खूप आवडलं. मला वाटू लागलेलं आहे की मी आता तिथंच राहावं आणि हे अंधारमय आश्रम, इथे एवढंच मेणबत्तीचा दिवा, हे मला अंधारात सहन होत नाही. गुरुदेव म्हणाले, हेच दुःखाचं कारण आहे. तू ज्यावेळेस तुला मी शहरात नेलं नव्हतं त्यावेळेस तू आनंदित होता, माझी सेवा उत्तमाची करत होता, सर्वांना निरूपण देत होता आणि आश्रमामध्ये आनंदाने तू जगत होता, सर्वांना उत्तमाचा मार्ग दाखवत होता. तू अगोदर तर दुःखी नव्हतास, आनंदित होतास, पण ज्यावेळेस तू माझ्याबरोबर शहरात आला, जगमगत्या लाईट बघितल्या, इमारती बघितल्या, रेस्टॉरंट बघितले, हॉटेल बघितले, गार्डन बघितल्या, त्यावेळेस मात्र तुला खूप आनंद झाला आणि म्हणून ते का मिळालं नाही म्हणून तू दुःखी आहेस. बघ म्हणले गुरुदेव, जर तुला नेलंच नसलं, मी तुला नेलंच नसतं शहरात तर तू आनंदित असला असता. दुःख म्हणजे हेच आहे, हे जाणून तुला समजवण्यासाठी मी तुला शहरात नेलं होतं. आता कळालं का दुःख म्हणजे काय? त्यावेळेस तो शिष्य म्हणाला, हा गुरुदेव मला आता समजलं. म्हणजे बघा म्हणले समर्थ, आपण आनंदित असतो पण दुसऱ्याचं बघून आपण दुःखी होतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की एक अशीच एका गावामध्ये हरिभाऊ नावाची एक व्यक्ती होती आणि तो संसारासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, बायकोसाठी ते सुखी राहावे, त्यांना सगळं काही सुखसोयी मिळाव्या, त्यांना काही संसारात कमी पडू नये म्हणून तो नेहमी प्रयत्न करायचा आणि नेहमी नेहमी इतरांना इतरांना काहीतरी फसवायचा. ह्याची टोपी त्याला घाल, त्याची टोपी ह्याला घाल, ह्याला फसव, त्याच्याकडून पैसा काढ, ह्याच्याकडून पैसा काढ, असं करत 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 त्यानं 1 कोटी रुपयाचा बंगला बांधला. घरामध्ये इस्टेट, नोकर चाकर सगळं काही होतं घरामध्ये. बघा म्हणले समर्थ, काळ कोणावर कधी कसा येईल, प्रसंग कोणावर कधी कसा येईल, वेळ कोणावर कधी कशी येईल, समस्या कोणावर, संकट कोणावर, दुःख कोणावर कधी केव्हा येईल हे सांगू शकत नाही. सगळं काही होतं घरात, पण काळाने असा काही एक दिवस आणला की तो की त्याचे दोन दोन पाय <clears throat> accident झाला आणि त्यावेळेस त्याला सिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. पूर्णपणे पायामध्ये सळ्या घालण्यात आल्या. तो चालू शकत नव्हता, हातातही सळ्या घालण्यात आला. आणि मग मात्र मुलांसाठी एवढं त्यानं काळा पैसा मिळवला, बायकोसाठी मिळवला, मुलींसाठी मिळवला, एवढं कोट्या रुपयाचं घर बांधलं. पण ज्यावेळेस त्या व्यक्तीला डिस्चार्ज मिळाला, ज्यावेळेस त्या हरिभाऊंना डिस्चार्ज मिळाला, त्यावेळेस मात्र मुलाने त्या कोटी रुपयाच्या बंगल्यामध्ये त्यांना ठेवलं नाही, तर गोट्यामध्ये छोटीशी रूम करून त्या हरिभाऊंना ठेवलं. त्यावेळेस मात्र ते ढसा ढसा रडू लागले की आज मी एवढं सगळं काही पाप केलं, ह्याची टोपी त्याला घातली, त्याची टोपी ह्याला घातली, ह्याच्याकडून काळा पैसा घेतला, त्याच्याकडून काळा पैसा घेतला आणि तोच तळतळाट आज मला लागला. आज मी मुलांसाठी एवढं पाप केलं आणि त्यांनीच आज मला त्या घरात ठेवलं नाही तर गोट्यात ठेवलं. बघा म्हणले समर्थ, विवेकातून या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की कर्म उत्तमाचे करा. कर्म हे फेडताना आपल्याला स्वतःला फेडावं लागतं. त्यावेळेस बहीण येत नाही, मुलगा येत नाही, मुलगी येत नाही, पत्नी येत नाही, आपल्याला स्वतःला त्या कर्माला सामोरे जावं लागतं. म्हणूनच श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलं आहे की कर्म उत्तमाचे करा. रामायणात श्रीरामांनी सांगितलं आहे की कर्म उत्तमाचे करा, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की समाधानी राहण्यातच खरा आनंद आहे. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण उद्या आपल्या आयुष्यात काय होईल हे आपण सांगू शकत नाही आणि आजचा दिवस आपल्याला शेवटचा आहे का नाही हेही आपण सांगू शकत नाही. म्हणून प्रत्येक दिवस माझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे असे समजून जर आपण जगलो तर खरंच आपल्याला आनंद प्राप्त होईल, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. मग समर्थ म्हणतात की मरावे परिकीर्ती रूपी उरावे. आपल्या जगाने नाही पण आपल्या घरातील चार लोकांनी तरी आपण गेल्यानंतर नाव काढावं, असं तरी आपली वागणूक असावी, असं तरी आपलं कर्म असावं, असं तरी आपलं बोलणं असावं आणि अशी तरी आपली कृती असावी, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.